नागपूरच्या धंतोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हे शाखेने केलेल्या धाडीत एकाच फ्लॅटमधून पंधरा लाखाहून अधिक किमतीचा एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आला. या कारवाईत एकूण सहा आरोपींना अटक करण्यात आली असून मुंबई येथील एका आरोपी अद्याप फरार आहे.
नागपूर शहरातील धंतोली परिसरात गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. श्री पूजा अपार्टमेंटच्या तिसऱ्या मजल्यावर असलेल्या एका फ्लॅटमध्ये धाड टाकून एकशे नऊ ग्रॅम एम डी ड्रग्जसह एकूण पंधरा लाख एकसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक गजानन गुल्हाणे यांच्या नेतृत्वात गुप्त माहितीच्या आधारे करण्यात आली आहे. अटक आरोपींपैकी राहुल उर्फ चील शंकर लेपसे हा मुख्य सूत्रधार आहे. त्यांच्यासह पाच साथीदार अटकेत असून इर्शाद नावाचा आरोपी फरार आहे. या कारवाईत पोलिसांनी एकशे नऊ ग्रॅम एम डी ड्रग्ज अंदाजे किंमत पाच लाख पंचेचाळीस हजार रुपये, अकरा मोबाईल्स, एक लाख चाळीस हजार रुपयांची रोख रक्कम आणि चार चाकी, दुचाकी सहा वाहने असा एकूण पंधरा लाख एकसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. इन्सुलिन इंजेक्शन आणि इतर ड्रग्ज साहित्यासह मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ जप्त करण्यात आलाय. तपासात समोर आलं आहे की आरोपी हे नागपूर शहरात एम डी ड्रग्जची विक्री करीत होते. फ्लॅट मालकाने स्वतःचा फ्लॅट ड्रग्ज सेवन व विक्रीसाठी दिला होता. आरोपींपैकी अनेकांवर याआधीही बलात्कार, दारू विक्री, मारहाण अशा गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंघल आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.
नागपूरमध्ये आयुक्तांच्या आदेशाने एम डी ड्रग्ज विरुद्ध मिशन थंडर राबविण्यात आली होती, तरी शहरात अंमली पदार्थाचा सुळसुळाट किती मोठ्या प्रमाणात वाढला आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले आरोपी पुन्हा सक्रिय झाले असून पोलीस यंत्रणा मात्र जागरूक आहे. फरार आरोपी इर्शादचा शोध सुरू आहे आणि लवकरच त्यालाही अटक करण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे.